माहिती आहे की आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही सायली आहे, सायली आणि त्यासोबतच इथे आता जो काही अर्जुन आहे, हे दोघेसुद्धा खूप काही गोष्टी इथे आता करत असतात. खरं तर आता इथे त्यांना एकमेकांना जी काही सायली आहे, सायली आणि अर्जुनच्या वाढदिवसाचं छान आणि भन्नाट असं सरप्राईज इथे त्यांना द्यायचं असतं आणि त्यानिमित्तानेच इथे ते दोघेसुद्धा खूप काही इथे हे दोघेसुद्धा छान असं सरप्राईज देत असतात. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला इथे ते बाल्कनीमध्ये येऊन पाहत असतात घरामध्ये की आता इथे कशा पद्धतीने हे सर्व काही गोष्टी इथे होत आहेत. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने इथे होत असताना मात्र आता इथे त्यांना असं वाटत असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ह्यांना छान असं सरप्राईज द्यायचं आहे. आणि त्यामुळे इथे प्रतापराव जो काही चैतन्य आहे ते <clears throat> सर्वजण इथे खूप काही कामं करत असतात आणि हे सर्व काही या पद्धतीने कामं करत असताना आता इथे मधुभाऊ फुगे फुगवत असतात. तेव्हा आता इथे फुगे फुगवत असताना मात्र आता इथे जे काही प्रतापराव आहेत, प्रतापराव म्हणत असतात, अहो मधुभाऊ तुम्ही फुगे का फुगवत आहात आणि त्यासोबतच इथे आता तुम्हाला कुणी सांगितलेलं आहे की फुगे फुगवायला, प्लीज तुम्ही फुगे फुगवू नका. ह्या काही सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि तुमचं वय आहे का फुगे फुगवण्याचं? आणि तेव्हा मात्र ही गोष्ट आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र जे काही मधुभाऊ आहेत ते म्हणत असतात की असू द्यावं, त्याने काय फरक पडत आहे, मी जर फुगे फुगवले तर बिघडतं कुठं, असं इथे ते बोलत असतात. आणि आता ही गोष्ट इथे बोलल्याच्या नंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जो चैतन्य आहे तो इथे बोलत असतो, ठीक आहे मी फुगे फुगवतो. आता तो असं बोलल्याच्या नंतर मात्र <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी ते होत असतात आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असताना आता इथे दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे अस्मिता आहे, अस्मिताला फोन आलेला असतो आणि अस्मिताला फोन आल्याच्या नंतर इथे ती खूपच जास्त चिडचिड करत असते. तिला राग आलेला असतो आणि त्यामुळे तिची जी काही चिडचिड आहे ती इथे वाढलेली असते. आता ही या पद्धतीने चिडचिड करत आहे हे मात्र इथे ती जी काही आपली प्रिया आहे तिला फोनवर बोलत बोलत इथे ती चिडचिड करत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सर्व काही तयारी इथे पूर्ण झालेली असते आणि सर्व काही तयारी इथे झाल्याच्या नंतर अर्जुन आणि त्यासोबतच इथे आता जी काही सायली आहे हे दोघेसुद्धा आता इथे <clears throat> खोलीमध्ये असतात. खोलीमध्ये असताना सायली आता अर्जुनला बोलत असते, सर मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट इथे बोलायची आहे. तेव्हा आता इथे अर्जुन बोलत असतो, काय झालं मिसेस सायली, तुम्हाला माझ्यासोबत काय आणि कसल्या विषयावर बोलायचं आहे? तेव्हा आता सायली म्हणत असते, सर आता आपण बड्डे तर आज सर्वांसोबत सेलिब्रेट करणारच आहोत, पण मला तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे <clears throat> आणि ती म्हणजेच की इथे मी आपल्या दोघांकरिता एक टेबल बुक करून ठेवलेला आहे आणि मला उद्या तुमचा थोडासा वेळ आहे, कारण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि त्याकरिता आपण बड्डे सर्वांसोबत सेलिब्रेशन केल्याच्यानंतर उद्या आपण थोडा वेळ बाहेर जाऊयात का, असं म्हटल्याच्यानंतर अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि आनंद झाल्याच्यानंतर त्याला वाटत असतं की अरे वा, सायली स्वतःहून ह्या सर्व गोष्टी माझ्याशी बोलत आहे, त्यामुळे इथे मी हो म्हणायलाच पाहिजे, असं सुद्धा आता इथे जो काही आपला अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आणि आता अर्जुननी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, आता इथे जी काही सायली आहे सायली खूप खुश असते आणि ती म्हणत असते, ठीक आहे सर, आपण नक्कीच ह्या सर्व काही गोष्टी इथे करूयात किंवा आपण लवकरच बाहेरसुद्धा जाऊयात आणि उद्याचा पूर्ण दिवस <clears throat> मला तुमच्यासोबत घालवायचा आहे, असं सायली बोलत असते आणि बोलूनच इथे आता थोडीशी लाजत असते. आता ही सायली लाजल्याच्या नंतर जो काही अर्जुन आहे अर्जुनला मात्र हे खूप छान वाटत असतं. त्याचं असं म्हणणं असतं की सायली एवढी लाजत आहे आणि तिला एवढं सर्व काही छान वाटत आहे, खरंच ही माझ्यासाठी माझ्याकरिता किती चांगली गोष्ट आहे, असं इथे त्याला लगेचच वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही अर्जुन आणि त्यासोबतच सायली दोघेसुद्धा आवरूनच त्यांना खाली बोलवण्यात येतं. आता खाली बोलवल्याच्या नंतर हे दोघेसुद्धा खूप खुश असतात, कारण ह्या दोघांना <clears throat> इथे खूप सुंदर असं छान असं सरप्राईज दिलेलं असतं आणि ते सरप्राईज पाहिल्याच्या नंतर इथे अर्जुन आणि त्यासोबतच सायलीला सुद्धा खूपच जास्त आनंद होत असतो. त्याला असं वाटत असतं की खरंच हे माझ्याकरिता किती छान सरप्राईज आहे. आणि त्यासोबतच इथे सायलीसुद्धा खूपच खुश झालेली असते, कारण आता इथे दोघांकरिता हा क्षण खूप छान असतो. दोघांचा वाढदिवससुद्धा आता इथे एकाच <clears throat> वेळी येत असतो <clears throat> आणि दोघांचा वाढदिवस इथे एकाच दिवशी आल्यामुळे हे खूप जास्त त्यांच्यासाठी स्पेशल असं असतं. आणि त्यासोबतच आता इथे प्रेक्षकांनो आता दोघांनासुद्धा केक कट करायला लावत असतात आणि घरामध्ये इतर सर्व लोक आलेले असतात. आता सर्वजणच आल्याच्यानंतर त्यांना भरभरून शुभेच्छासुद्धा देत असतात. प्रतिमा, त्याचबरोबर प्रिया, त्याचबरोबर रविराज हे सर्वजण आल्याच्यानंतर घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे हा जो काही वाढदिवस आहे <clears throat> तो या पद्धतीने तर साजरा होतच असतो. पण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी प्रिया आहे, प्रियाकडून मात्र आता एक वेगळं सरप्राईज यांना इथे मिळणार असतं. आणि ते सरप्राईज म्हणजेच की प्रेक्षकांनो इथे काही जरी झालं तरीसुद्धा आता प्रियाला ते जे मॅरेज सर्टिफिकेटचे किंवा त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे जे काही पेपर्स आहेत ते पेपर्स इथे आणायचे असतात. आणि ते पेपर्स इथे आणल्याच्या नंतर आता ते सर्व काही पेपर्स इथे तिला याला द्यायचे असतात. आणि ते म्हणजेच की आता इथे सर्वांसमोर ते पेपर आणायचे असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर खूपच जास्त रंजक आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे जी काही आपली इथे सायली आहे आणि सायली त्यासोबतच इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन आणि सायली इथे आता गेलेले असतात. म्हणजेच की बाहेर ज्या पद्धतीने सायली बोललेली असते की मी एक टेबल बुक केलेला आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर आता जी काही सायली आहे तिला इथे तिच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे तिला अर्जुनला सांगायच्या असतात आणि ती त्याच दृष्टिकोनातून इथे आता प्रयत्न करत असते. पण प्रेक्षकांनो हे दोघंसुद्धा तिकडे गेल्याच्या नंतर आता मात्र इकडे जी प्रिया आणि त्यासोबतच अस्मिता अर्जुनच्या खोलीमध्ये गेलेले असतात आणि अस्मिता आणि जी काही प्रिया आहे ते दोघेसुद्धा इथे खोलीमध्ये गेल्याच्या नंतर तिथे पाहतात तर काय, तर इथे त्यांनी पूर्ण कपाटातले जे काही पेपर्स आहेत ते पूर्ण कपाटातले पेपर्स इथे बाजूला केलेले असतात आणि पूर्ण कपाटातले जे काही पेपर्स आहेत ते इथे पूर्ण बाजूला केल्याच्या नंतर मात्र त्यांना ते जे काही कॉन्ट्रॅक्टचे कागद आहेत ते बाहेर काढायचे असतात. आणि पूर्ण कॉन्ट्रॅक्टचे कागद बाहेर काढल्याच्या नंतर त्यांना एक गोष्ट इथे पाहायची असते आणि ती म्हणजेच की आता सायली आणि अर्जुनचं हे काही नातं आहे ते कसं आहे हे त्यांना पाहायचं असतं आणि त्याच दृष्टिकोनातून इथे त्या दोघीसुद्धा प्रयत्न करत असतात. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.